मित्रांनो, आयुष्यभर संघर्ष केला, आता कुठेतरी सुखाचे दिवस आले होते, तरी मनाला शांती नाही, मन शांती नाही, आरोग्य शरीर साथ देत नाही. असं प्रत्येकाच्या आयुष्यात, प्रत्येकाच्या जीवनात घडत असतं आणि हे संकट, ह्या अडचणी प्रत्येकाला जाणवत असतील. तुमच्यामधूनही काही लोक असतील ज्यांना असं वाटत असेल की मी आयुष्यभर मेहनत केली, आयुष्यभर संघर्ष केला आणि आता कुठेतरी सुखाचे दिवस आलेले आहेत, पण हे शरीर साथ देत नाहीये, सारखे आजार पण लागलेले आहे, किंवा काहींना वाटत असेल की माझ्या मनाला शांती नाही, मन शांती मिळत नाही. तर मग अशा वेळेस मित्रांनो काय करावे हा प्रश्न प्रत्येकाला पडत असतो. तर याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुम्हाला फक्त हे एक काम सुरू करायचं आहे आणि ह्या एका कामाने तुम्हाला अनुभव नक्की येईल. जो तुम्ही आयुष्यभर संघर्ष केलेला आहे, आयुष्यभर तुम्ही चांगल्या कर्मावर चाललेले आहात, आयुष्यभर तुम्ही जी मेहनत केलेली आहे त्याचे फळ तर तुम्हाला मिळाले आहे, पण तुमचं शरीर साथ देत नाहीये, आजार पण लागलेला आहे, किंवा तुम्हाला आता जी मनशांती हवी ती मनशांती मिळत नाहीये. तर यासाठी तुम्ही देवाचा मार्ग निवडा. तुम्ही बोलाल देवाचा मार्ग तर आम्ही निवडलेला आहे, सेवा तर आम्ही करत आहे, देवदेव तर आम्ही करत आहे. हो मित्रांनो, तुम्ही ते करत आहात, पण अजून एक काम त्यामध्ये तुम्ही ऍड करा. हे काम करण्यासाठी तुम्हाला दिवसाचे फक्त वीस मिनिटं काढायचे आहेत. सकाळी दहा मिनिटं आणि संध्याकाळी दहा मिनिटं. सकाळी पहाटे केलं तरी चालेल, संध्याकाळी तुम्ही सहा, सात, आठ वाजेला केलं तरी चालेल. फक्त दहा दहा मिनिटं दिवसातून दोन वेळेस तुम्हाला तुमच्या आयुष्यातले काढायचे आहे. आणि जेव्हा तुम्हाला फरक जाणवायला लागेल, तेव्हा तुम्हाला चांगले वाटायला लागेल, तेव्हा या दहा दहा मिनिटांमध्ये तुम्ही टाइम तुमचा वाढवू शकतात. मग पंधरा पंधरा मिनिटं, वीस वीस मिनिटं, अर्धा अर्धा तास, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. पण सुरुवातीला दहा दहा मिनिटं तुम्हाला तुमच्या आयुष्यातले, तुमच्या जीवनातले सकाळी आणि संध्याकाळी काढायचे आहेत. आणि एका शांत जागेवर बसायचं आहे. देवघरासमोर बसलात तरी चालेल, देवघरासमोर नाही बसलात तरी चालेल. शांत जागेवर बसा, रूममध्ये बसा, टेरेसवर बसा, बाल्कनीत बसा, हॉलमध्ये बसा, कुठेही तुम्ही बसा जिथे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, तुम्हाला तिथे शांत वाटेल, तिथे कोणी तुम्हाला येऊन काही बोलणार नाही, कोणाचा आवाज येणार नाही. टीव्ही बंद करा, सगळं बंद करा, रूम बंद करा आणि शांत जागेवर शांत बसा. सोफ्यावर बसा, खुर्चीवर बसा, जमिनीवर बसा, कुठेही बसा, शांत बसा. हळूवार श्वास घ्या, श्वास सोडा आणि त्यानंतर डोळे बंद करा आणि हळूवार तुम्हाला फक्त बोलायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे बोलत राहायचं आहे दहा मिनिटं आणि डोळे बंद करून तुम्हाला बघायचं आहे आपले स्वामी कसे दिसतात, कशी आहे त्यांची मूर्ती, कसा आहे त्यांचा फोटो. आणि एकदा की तुम्हाला स्वामी दिसायला लागले म्हणजे तुम्ही समजा की तुमच्या मनातून असंख्य जे विचार सुरू होते ते कुठेतरी आता दूर व्हायला लागलेत. फक्त स्वामी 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 दिसत आहेत. एकदा स्वामी दिसायला लागले की फक्त त्यांना आतून डोळे बंद करून बघत राहा, त्यांची मूर्ती, त्यांचा फोटो बघत राहा आणि फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोलत राहा. सुरुवातीला थोडा त्रास होईल, सुरुवातीला थोडंसं तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायला थोडा त्रास होईल, स्वामी दिसणार नाही किंवा तुम्हाला डोकं दुखायला लागेल, असं बऱ्याचशा लोकांसोबत होतं. पण जसं जसं तुम्हाला पहिल्या दुसऱ्या दिवशी नाही दिसलं, नाही काही झालं, नाही तुम्हाला चांगलं वाटलं तरी काही हरकत नाही, पण रोज करा. रोज करत राहिला, सकाळ संध्याकाळ दहा दहा मिनटं करा, सकाळी दहा मिनटं, संध्याकाळी दहा मिनटं रोज करा. पहिल्या चार पाच दिवस, आठ दिवस पकडूया आपण, आठ दिवसात तुम्हाला असं वाटेल की नाही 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 काही होत नाहीये तरी चालेल, पण तुम्ही सोडू नका, तुम्ही करत राहा. कारण हळूहळू आठ दहा दिवसानंतर तुम्हाला स्वामीसुद्धा दिसतील आणि तुम्हाला याने खूप चांगलं वाटेल. एवढं चांगलं वाटेल की तुम्ही दहा मिनटं नाही, तुम्ही पंधरा वीस मिनटं, अर्धा अर्धा तास तिथे बसून राहाल आणि फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोलत राहाल आणि स्वामींना बघत राहाल डोळे बंद करून. आणि मग तिथून उठल्यानंतर सकाळचा दिवससुद्धा तुमचा चांगला जाईल, कारण तुम्ही सकाळी केलेला आहे आणि संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तुम्ही हे कराल तर मग रात्रीसुद्धा तुम्हाला चांगलं वाटेल. म्हणून हे दोन वेळेस करायचं आहे. नक्की करा मित्रांनो. आजारपण सुद्धा दूर होतं, मनशांती सुद्धा मिळते, डोकं शांत राहतं, बीपी शुगर याचा त्रास सुद्धा हळूहळू कमी व्हायला लागतो. नक्की करा. खूप लोकांना याने फरक जाणवला आहे, तुम्हालाही जाणवेल जर तुम्ही विश्वासाने केलं. सोडू नका. याच्यामध्ये जादू टोना उपाय तोडगा काहीच नाहीये. हे एक प्रकारचं मेडिटेशन आहे, पण त्या मेडिटेशनमध्ये आपण स्वामींना आणत आहे. म्हणून तुम्ही नक्की करा मित्रांनो, लाभ नक्की होईल. आणि जेव्हाही लाभ होईल तेव्हा हा व्हिडिओ सर्च करा, आता सेव्ह करून ठेवा आणि खाली कमेंट्समध्ये येऊन फक्त सांगा की हो, माझ्या जीवनात याने फरक पडला. श्री स्वामी समर्थ.